अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्ह्यात ऊस गळीत हंगामाची सुरुवात होताच ऊस उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ऊस दराबाबत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शेतकरी संघटनांचे पदाधिकारी, साखर कारखानदार प्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत एफ आर पी दरापेक्षा जास्त भाव द्यावा अशी शेतकरी संघटनांची ठाम मागणी होती. मात्र कारखानदारांनी त्यावर कोणताही स्पष्ट निर्णय दिला नाही. परिणामी ही बैठक कोणत्याही ठोस तोडग्याशिवाय संपली. बैठकीनंतर शेतकरी संघटनांनी इशारा दिला की जोपर्यंत ऊसाला योग्य आणि समाधानकारक दर मिळत नाही तोपर्यंत ऊस तोडणी आणि वाहतूक बंद ठेवण्यात येईल. जिल्ह्यातील काही कारखान्यांच्या बाहेर शेतकऱ्यांनी आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ऊस दरावरून वाद निर्माण झाला असून शासन आणि साखर कारखानदार यांच्यामध्ये समन्वय न झाल्याने ऊस उत्पादकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. शेतकरी संघटनांचे नेते पुढील काही दिवसांमध्ये मोठ्या आंदोलनाची चेतावणी देत आहेत.
आम्ही साखर संचालकांना इशारा दिला होता अठ्ठावीस ऑक्टोबरला, मागील ऊसाचा हिशोब आर एस एफप्रमाणे एकाही कारखान्यानं दिलेला नाही असं साखर संचालकांनीही कबूल केलेलं आहे. शुगरकेन ॲक्ट एकोणीसशे सहासष्टनुसार मागील वर्षाचा हिशोब दिल्याशिवाय आर एस एफनुसार कारखाने सुरूच करता येत नाहीत आणि त्यांना परवानाही देता येत नाही. मग कारखाने का सुरू आहेत? हा पहिला नियम आहे. दुसरा नियम, कारखाने सुरू करण्यापूर्वी किमान पंधरा दिवस अगोदर स्थानिकच्या किमान दोन वर्तमानपत्रातून किती दर द्यायचा हे जाहीर करायचा देखील कायदा आहे. मग कायद्याचा भंग कारखानदारांनी केला आहे. आज कालपासून काही कारखाने जाहीर करायला लागले. या विरोधात साखर संचालकांना आम्ही बैठक घेण्याचा आदेश दिला होता. काल बैठक झाली जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात, परंतु त्यात ठोस तोडगा असा काही निघाला नाही. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनीही एफ आर पी द्यावी लागेल एवढंच बोलले, पण मागील हिशोबाचं काहीही बोललेलं नाही. मागील वर्षी साखरेला सरासरी एकोणचाळीसशे रुपये दर मिळालेला आहे. त्यामुळं आम्ही मागणी केली की यावर्षी एफ आर पी अधिक किमान दोनशे रुपये साखर कारखानदारांनी द्यावे, ते देऊही शकतात. शिवाय उपपदार्थांनाही चांगले दर मिळालेले आहे. मी एकाच कारखान्याचं इथं दाखवत आहे, दत्त शिरोच्या उपकारखान्याचं चोवीस तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसचं काढलं तर त्यांना एकशे चौतीस टक्क्यांनी पैसे जास्त मिळाले उपपदार्थातून. मग उपपदार्थातील वाटा अधिक साखरेतून विकलेला जादा रकमेतला वाटा हिशोब द्यावा आणि सा शेतकऱ्यांना किमान मागील हंगामातला आमचा रुपया असो नाही तर दोनशे रुपये असो तो हिशोब देऊन कारखाने त्यांनी चालू करावे. हा नियम काय कारखान्याने पायदळी तुडवलेला आहे. यासाठी आज आम्ही जय शिवराय संघटना असेल, किसान मोर्चा असेल, आप पार्टी असेल, बळीराजा पार्टी आहेत, संभाजी ब्रिगेड आहेत, किसान आणखीन अशा चेकअप आहे, या सर्व संघटनांना घेऊन गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबरपासून साखर प्रादेशिक सहसंचालक साखर Kolhapur यांच्या कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यांची जबाबदारी आहे, तिथं इशारा दिला याचं कारण हा सगळा हिशोब घेऊन सादर करायची जबाबदारी ह्या कार्यालयाची आहे. त्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे, त्यांनी डोळेझाकपणा केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यालयासमोर बसून जोपर्यंत हा आमचा हिशोब देणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून ठिय्या आंदोलन करणार, परत आंदोलनाचा उग्र इशारा आम्ही देणार आहोत, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. मी सगळ्यांना याच्यात पी डी एफ टाकतो परत.
काय होणार आहे, हे आमचे पैसे वाढतात नाही असं नाही सरकार, पण ते सगळं तोडणी वाहतुकीला वाढतं. गेल्या वर्षी आता वीस टक्के तोडणी वाहतूक वाढली कोंडे लवादानुसार.
तोडणी वाहतूक ते बोलवलं जात आहे ते.
कारण दुसरा कायदा करावा काही, त्यांना हमी रोजगार योजनेचं द्यावं, कशात नाही द्यावं, पण शेतकऱ्याची जी F R P ठरेल ते आपण आता ती आमची पूर्ण द्यावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. कारण मित्रांनो दुसरा लक्षात घ्या, म्हणजे बावीस टक्के एफ आर पी वाढली असं नाही. मी कोर्टाला सादर करणार आहे म्हणून ती कागद अजून तुम्हाला मी त्या दिवशी सादर करणार, त्या दिवशी सुप्रीमला गेलो होतो आम्ही स्वतः, उसाला पाच हजार दर मिळाला.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.